नमस्कार मित्रांनो, Mann Shuddhi या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कृतज्ञतेचे महत्त्व अगदी थोडक्यात पाहिले होते. पण वैज्ञानिकदृष्ट्या कृतज्ञतेचं काय महत्त्व आहे? अर्थात आपल्या मेंदूवर आणि आपल्या आयुष्यावर कृतज्ञतेचा काय परिणाम होत असेल याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? विज्ञान असं सांगतं की krutadnyata केवळ एक चांगली सवय नाही, तर ती आपल्या मेंदूची संरचना बदलू शकते. चला तर आज आपण बघूयात कृतज्ञतेच्या मागचे विज्ञान. जेव्हा आपण आभार मानतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन आणि सेरोटोनिन यासारखे आनंददायक हॉर्मोन्स वाढतात. यामुळे आपल्याला समाधान, आनंद आणि शांती मिळते. अर्थात तसा आपल्याला अनुभव होतो. संशोधन असं दाखवतं की नियमित krutadnyata व्यक्त करणाऱ्या लोकांमध्ये नैराश्य आणि तणावाचं प्रमाण कमी असतं. फक्त मनच नाही तर शरीरही याचा फायदा घेतं. संशोधनानुसार जे लोक रोज krutadnyata व्यक्त करतात त्यांना रक्तदाब कमी होतो, झोप चांगली लागते आणि प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. म्हणूनच डॉक्टरसुद्धा सकारात्मक विचारसरणी ठेवण्याचा सल्ला देतात. krutadnyata व्यक्त करणारी लोक अधिक समाधानी आणि आनंदी असतात. अशा लोकांचे नातेवाईकांशी संबंध सुद्धा सुधारतात आणि त्यांचा आत्मविश्वासही वाढतो. ते प्रत्येक परिस्थितीमध्ये सकारात्मकतेने पुढे जातात. म्हणूनच यशस्वी लोक आपल्या यशाचं श्रेय krutadnyata या गुणाला देतात. आता प्रश्न असा येतो की krutadnyata कशी वाढवायची? यासाठी आपण तीन गोष्टी करू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे दररोज आभाराची वही लिहा. अर्थात तुम्ही एक अशी वही बनवू शकता ज्यामध्ये तुम्ही रोज 3 किंवा 5 किंवा अगदी 10 गोष्टी अशा लिहू शकता ज्याबद्दल तुम्हाला krutadnyata वाटत आहे. हे तुम्ही दररोज करू शकता. दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. छोट्या छोट्या गोष्टींमध्येही आभार मानण्याची सवय लावा. आणि तिसरी गोष्ट, लोकांचे आभार मानायला विसरू नका. जे तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करतात त्या सगळ्या लोकांना धन्यवाद द्या.
मित्रांनो, krutadnyata ही केवळ एक भावना नाही, तर एक शक्तिशाली जीवनशैली आहे. आजपासूनच ही सवय लावून घ्या आणि फरक अनुभवा. आणि तुमच्या आयुष्यातील कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही सर्वात जास्त कृतज्ञ आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.